अंतराळ हे रहस्यांनी भरलेलं जग आहे. भारतासह जगभरातील अंतराळ संस्था अवकाश समजून घेण्यासाठी काम करत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की चंद्र दरवर्षी पृथ्वीपासून दूर जात आहे? होय, चंद्र आणि पृथ्वीमधील अंतर दरवर्षी वाढत आहे. चंद्र आणि पृथ्वीमध्ये आतापर्यंत किती अंतर वाढले आहे, त्याचा पृथ्वीवर काय परिणाम होईल? आज माणूस चंद्रावर पोहोचलाय, पण तरीही अवकाशाचं जग रहस्यांनी भरलेलं आहे. पृथ्वी आणि चंद्र यांच्यातील अंतर दरवर्षी वाढत आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? काय आहे यामागील कारण? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी वर्षा बसमारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चंद्र पृथ्वीसह सूर्याभोवती चार पूर्णांक पाच अब्ज वर्षांहून अधिक काळ फिरत आहे. शास्त्रज्ञांच्या मते मंगळाच्या आकाराची एक वस्तू पृथ्वीशी टक्कर झाल्यामुळे चंद्राचा जन्म झाला. पण पृथ्वी आणि चंद्र यांच्यातील अंतर दरवर्षी वाढतंय. खगोलशास्त्रज्ञांच्या मते चंद्र दरवर्षी पृथ्वीपासून तीन पूर्णांक आठ सेमीने दूर जातोय. शास्त्रज्ञांच्या मते याचे कारण अंतराळातील हेवी प्लॅनेटरी बॉडीज आहेत. आकाशगंगेतील ग्रह आहे हे ते खगोलशास्त्रज्ञांचं मत आहे. परंतु प्रत्येक ग्रहाचे स्वतःचे संतुलन असते. हे सर्व ग्रह देखील एकमेकांना आकर्षित करत असतात. चंद्राचे पृथ्वीपासूनचे दूर जाण्याचे कारणही हेच आहे. आता साधारणपणे दिवसात चोवीस तास असतात, मात्र चंद्राच्या वाढत्या अंतरामुळे दिवस मोठा होत आहे. अब्जावधी वर्षांपासून सुरू असलेल्या पृथ्वीच्या सूर्यमालेपासून चंद्र दूर जाण्याच्या प्रक्रियेमुळे आपल्या दिवसाची लांबी बदलत असल्याचं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. चंद्र आपल्याला पृथ्वी ग्रहापासून सुमारे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे किमी दूर आहे. शास्त्रज्ञांच्या मते दोनशे पंचेचाळीस कोटी वर्षापूर्वी चंद्र पृथ्वीपासून सुमारे तीन लाख एकवीस हजार आठशे एकोणसत्तर किमी अंतरावर होता. या काळात पृथ्वी आणि चंद्र यांच्यातील अंतर बासष्ट हजार पाचशे एकतीस किमीने वाढले. पण आता चंद्र जसा जसा पृथ्वीपासून दूर जाईल तसा तसा आपल्या दिवसाचा प्रकाश आणि तास वाढत जाणार आहेत. खगोलशास्त्रज्ञांचा असा अंदाज आहे की दोनशे पंचेचाळीस कोटी वर्षापूर्वी चंद्र पृथ्वीच्या सध्याच्या अंतरापेक्षा जास्त जवळ होता. त्यावेळी एक दिवसात फक्त सोळा पूर्णांक नऊ तास होते. पण जसा जसा वेळ निघून गेला तसे चंद्राचे अंतर वाढत गेले आणि तसा दिवसाचे चोवीस तास झाले. अशा घटनेचा पृथ्वीवरील प्राणी, मानव, वनस्पती आणि इतर सर्व गोष्टींच्या जीवनावर कोणताही परिणाम होण्यासाठी लाखो वर्ष लागतील. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये अपोलो मोहिमेदरम्यान नासाच्या खगोलशास्त्रज्ञांनी चंद्राच्या पृष्ठभागावर परावर्तित पॅनल स्थापित केले. यानंतर त्यांना चंद्राबद्दल काहीतरी जाणवले. पण आता शास्त्रज्ञांच्या लक्षात आले आहे की चंद्र दरवर्षी एका विशिष्ट वेगाने आपल्यापासून दूर जातोय.